ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत नव कृष्णा व्हॅली चित्रकला महाविद्यालय मिरज येथे रांगोळीतून साकारली भारतीय संस्कृती. एबेनेझर फाउंडेशन संचलित नव कृष्णा व्हॅली चित्रकला महाविद्यालय मिरज तर्फे रांगोळी आणि चित्रकला प्रदर्शनाचं भव्य आयोजन केलं आहे. रांगोळीतून समाजातील विविध घटकांचे व्यक्तिचित्र आणि भारतीय संस्कृती या ठिकाणी रांगोळीकरांनी हुबेहूब रेखाटली. तसेच निसर्ग व्यक्तिचित्र, रचनाचित्र अशी रंगातून रेखाटलेल्या चित्रकलेचं प्रदर्शनही मांडण्यात आलं. तानाजी चौक लहान विठ्ठल मंदिरमध्ये हे प्रदर्शन आयोजित केलं असून सांगली, सातारा, कोल्हापूर आणि कर्नाटक राज्यातून आलेल्या कलाकारांनी या स्पर्धा आणि प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवला. दिनांक दोन फेब्रुवारी रोजीपर्यंत हे प्रदर्शन मांडण्यात आलं असून सर्व कला रसिकांनी हे प्रदर्शन पाहण्यासाठी एक वेळा अवश्य भेट द्यावी असं आवाहन नव कृष्णा व्हॅली चित्रकला महाविद्यालय प्राचार्य सूर्यकांत होळकर यांनी केलं आहे. या संस्थेच्या अध्यक्षा मेरी करा, उपाध्यक्ष पॉल करा यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक सुमेध कुलकर्णी, व्यवस्थापक पूजा सकटे यांनी संयोजन केलं आहे.
मी प्राचार्य सूर्यकांत होळकर, नवकृष्ण व्हॅली चित्रकला महाविद्यालय मिरज. एबेनेझर फाउंडेशन संचलित नवकृष्ण व्हॅली चित्रकला महाविद्यालय हे गेली तीन वर्ष झालं मिरजेमध्ये कलेचं एक उच्च शास्त्रशुद्ध शिक्षण देणारी कला महाविद्यालय म्हणून शासन मान्य असलेलं हे कला महाविद्यालय असून यावर्षी आम्ही या कला महाविद्यालयाच्या अंतर्गत कला महोत्सव दोन हजार ते चोवीस हा आयोजित केलेला आहे. त्या अंतर्गत रांगोळी प्रदर्शन, चित्र प्रदर्शन तसेच प्रत्यक्ष निसर्ग चित्रण प्रात डेमॉन्स्ट्रेशन या सगळ्या गोष्टी आम्ही यावर्षी या ठिकाणी आयोजित केलेल्या असून दोन तारखेला प्रत्यक्ष व्यक्तिचित्रण प्रात्यक्षिक आयोजित केलेलं आहे. तीन तारखेला प्रत्यक्ष निसर्ग चित्रण स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून बऱ्याचशा कला महाविद्यालयातील विद्यार्थी तसेच चित्रकार सहभागी होणार आहेत आणि हा मोठा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला आहे. कला रसिकांनी आणि मिरज नगरीतील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करत आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.